नमस्कार, आपण
नमस्कार, अक्कलकोट CN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्वात प्रथम मी धनश्री महागावकर. आजच्या ठळक बातम्या आपण पाहत आहे अक्कलकोट CN news नेटवर्कवर. पहा आजच्या घडामोडी बातम्या. नमस्कार. 250 अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून प्रहार जनशक्ती पक्षाच्या AB फॉर्मवरून अधिकृत उमेदवार आहे आणि त्याबाबत माझा अक्कलकोट मतदारसंघात प्रचार सुरू आहे. हा प्रचार करत असताना माझे असे निदर्शनास आले की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीचे अक्कलकोटमधील उमेदवार सिद्धराम सातलिंगप्पा म्हेत्रे अनुक्रमांक 4 यांनी जे पॅम्पलेट छापले आहेत त्या पॅम्पलेटमध्ये मित्र पक्ष म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाच्या नावाचाही उल्लेख केलेला आहे. 250 अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून प्रहार जनशक्ती पक्षाचा अधिकृत उमेदवार असताना सुद्धा सिद्धराम म्हेत्रे यांनी महाविकास आघाडीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे नाव समाविष्ट करून आमच्या पक्षाची बदनामी तसेच उमेदवाराची न भरून येणारी हानी महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धराम म्हेत्रे यांनी केलेली आहे. तरी माननीयांना विनंती आहे की नियमांची पायमल्ली करून पॅम्पलेटवर प्रहार जनशक्ती पक्षाचे नाव मित्र पक्ष म्हणून छापून आदर्श आचारसंहितेचा भंग करणाऱ्या सिद्धराम सातलिंगप्पा म्हेत्रे अनुक्रमांक 4 यांचेवर आदर्श आचारसंहितेचा भंग केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात यावा ही विनंती.
2 महिन्यापासून प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून अक्कलकोट ग्रामीण असेल, शहर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ज्यांना प्रचार आणि या ठिकाणी ज्यांना लोकांची गाठीभेटी होत आहेत. असे होत असताना 2 दिवसापूर्वी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सिद्धाराम सातलिंगप्पा म्हेत्रे हे मात्र ज्यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या नावाने, म्हणजे त्यांचा जो एक पत्रक आहे त्या पत्रकामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष हे सुद्धा घटक पक्ष आहे आणि महाविकास आघाडीमध्ये आहे, हे अशा पद्धतीने सांगून जे ना त्यांनी जे ना आमच्या पक्षाची बदनामी करून लोकांची दिशाभूल सिद्धाराम म्हेत्रे साहेबांनी सुरू केले, ते तातडीने थांबवण्यात यावी. त्याचबरोबर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीचं निवेदन आज मी तहसीलदार अक्कलकोट आणि ऑब्झर्वर जे आहेत मुख्य निवडणूक अधिकारी बनसोडे साहेब यांच्याकडे दिलेले आहे. आपण बघितलं की एकीकडे सामान्य शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग यांना त्रास होत असताना आणि या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगाचा आवाज बुलंद करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रस्थापित आजी आणि माजी आमदाराविरोधात या ठिकाणी प्रहार लढत असताना हे अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी मात्र जे ना त्यांनी पत्रकामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष सुद्धा त्यांचा घटपक्षक आहे हे असं सांगून त्यांना लोकांची दिशाभूल त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. हे कुठेतरी थांबवण्यात यावे आणि त्यांच्यावर तातडीने गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी आम्ही निवडणूक आयोगाकडे सुद्धा त्यांच्या पोर्टलवर केलेली आहे.
ओके.